नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. तर या किचनचे नाव चेंज करून आपण तीर्था किचन असे सोपी नाव ठेवलेले आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये वरईच्या तांदूळाची म्हणजेच भगरीची खीर करणार आहे. सोप्या पद्धतीची उपवासाची खीर आहे. भगर म्हणजेच वरईचे तांदूळ आपण 2-3 पाण्याने छान धुवून घ्यायचे आहेत. तर याला काही ठिकाणी भगर किंवा काही ठिकाणी वरईचे तांदूळ असे म्हणतात. आता ही आपली भगर छान धुवून झालेली आहे. आता यातले आपल्याला पाणी निथळून घ्यायचे आहे. तर चाळणीवर टाकून घ्यायचे. पाणी निथळल्यानंतर कढईमध्ये तूप टाकून घ्यायचे. त्यानंतर जी आपली भगर आहे धुतलेली तिला आपल्याला छान या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर या भगरीचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला ही भगर भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला ही कढईला चिकटल्यासारखी वाटते, पण जशी जशी भाजल्या जाते तशी तशी ही मोकळी होते. तर छान हिला 3 ते 4 मिनिट आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर आपली भगर छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेली आहे. तर पहा, छान सोनेरी रंग आलेला आहे. भगरीला थंड करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता थंड झालेली भगर हे मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. भगर चांगली अशी आपण बारीक करून घेतलेली आहे. तर भगरीचे पीठ आपल्याला जास्त जाड ठेवायचे नाही. चला आता खिरीची तयारी करूया. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं. काजू आणि बदामाचे जे तुकडे केले होते ते आपल्याला हलकेसे तुपात गरम करून घ्यायचे आहेत. तर आता हे चांगले गरम झाले. इथे अर्धा लिटर दूध दुधावरची साय न काढता आपण वापरणार आहे. तर त्याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध आपण टाकून घेतले. आता पोहे खायचा जो चमचा असतो त्यांनीच मोजून जे मगाशी भगरीचे पीठ केले होते ते 2 चमचे भरून घ्यायचे. नंतर कढईमधलं कोमट दूध पातळ पेस्ट होईल एवढे घ्यायचे. आता याची गाठी न होऊ देता अशी मऊसूद पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे तयार झालेले मिश्रण या कोमट दुधात टाकून घ्यायचे. ही भगरीची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला दुधात चमचा सतत ढवळत राहायचा आहे, कारण बूळ लागायला नको. एकदा उकळी आली की गॅस मंद करून घ्यायचा आणि मंद आचेवर 5 मिनिटं ही खीर आपल्याला उकळून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला अर्धी वाटी साखर या खिरीत टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनिट मंद आचेवर ही खीर उकळून घ्यायची आहे. साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अर्धी वाटी ही अर्धा लिटरसाठी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपली 4 मिनिटं पूर्ण झाली. अर्धी छोटी वाटी खोबऱ्याचे खीस, मगाशी परतून घेतलेले काजू बदामाचे काप आणि अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे. बस 1 ते 2 मिनिट खीर मंद आचेवर उकळून घ्यायची. बस आपली 2 मिनिटांनंतर खीर तयार झालेली आहे. ही वरईच्या तांदूळाची खीर म्हणजेच भगरीची उपवासाची खीर अप्रतिम अशी लागते. आता जरी तुम्हाला पातळ दिसत असली तरी थंड झाल्यावर ही घट्ट होते. ज्या मंडळींना उपवासामुळे ॲसिडिटी होते त्यांनी ही खीर थंड करून खा, म्हणजे ॲसिडिटीवर आराम मिळतो. जर तुम्हाला ही खीर आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.